या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय आनंदजी गोयल यांना विनंती करतो की त्यांनी ताईंचा सन्मान करावा. आनंदजी गोयल. या कार्यक्रमाचे आयोजक आनंदजी गोयल यांना विनंती करतो की त्यांनी ताईंचा या ठिकाणी सन्मान करावा. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करावं.
या ठिकाणी नीलमताईजी गोरे यांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. या कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्या.
या कार्यक्रमाला बराच उशीर झाला. आपण महिला भगिनी बराच वेळ थांबल्या. मी आदरणीय ताईंना विनंती करतो की ताई, महिला भगिनी साडेपाच वाजल्यापासून सर्व थांबलेले आहेत. आपण या ठिकाणी त्यांना शुभेच्छा द्यावा आणि आपला शुभ संदेश द्यावा.
आज शिवसेना पुणे शहर यांच्या वतीने विविध स्पर्धा आणि बक्षीस वितरण समारंभ आयोजित केलेला आहे. तुम्ही सगळ्यांनी या कार्यक्रमाला आलात. सगळ्यात प्रथम मी छत्रपती शिवाजी महाराज, सर्व समाज सुधारक, हिंदू हृदय सम्राट प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदजी दिघे यांना वंदन करते. शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून आपण पुणे शहर आणि महाराष्ट्रभर काम करतोय. मुंबईमध्ये, पुण्यामध्ये आणि सर्व महाराष्ट्रामध्ये काम चाललेलं आहे. आणि तुम्ही ज्या महिला आलेल्या आहात त्यातल्या काही जणी तरी लाडक्या बहिणी, तर ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांनी हात वर करा जरा. मला असं वाटतं शिंदे साहेबांचा बहुमत आहे इकडे ऑलरेडी, सगळ्या लाडक्या बहिणीच आलेल्या दिसत आहेत. छान, सगळ्यांचं अभिनंदन. आणि कोणी कितीतरी चुकीचा प्रचार केला तरी सुद्धा आपलं जे आपल्याला दर महिन्याला निधी मिळतो तो कायम चालू राहणार आहे, असं कालच एकनाथजी शिंदे साहेबांनी कार्यक्रमात सांगितलेलं आहे. आज घरगुती गौरी गणपती स्पर्धा आणि सार्वजनिक गणेशोत्सव देखावा स्पर्धा हा आनंदजी गोयल यांनी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सहसंपर्क प्रमुख सुदर्शना त्रिगुणाईत, तसंच उपशहर प्रमुख सुनील जाधव, संदीप शिं श्री अगरवाल, व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे पदाधिकारी, बांधवांनो आणि भगिनींनो, तुम्ही साडेपाच वाजता इथे आलात तीच तुम्ही प-, पहिल्यांदाच मी सांगू इच्छिते की तुम्ही साडेपाचला आला म्हणजे पहिली स्पर्धा जिंकलेली आहे सर्वजणींनी, कारण तुम्ही वेळेवरती कार्यक्रमाला आलेले आहात. मी स्वतः कोल्हापूरला गेले होते, तिथून येत असताना बराचसा ट्रॅफिक होता, त्यामुळे यायला वेळ लागला. परंतु आनंदजी गोयल यांनी काल हा कार्यक्रम ठेवला होता, परंतु काल मुंबईमध्ये एकनाथजी शिंदे यांनी माझ्या पुस्तकाचं ते प्रकाशन करणार होते, म्हणून मी विनंती केली की तुम्ही आज कार्यक्रम ठेवा आणि ताबडतोबच तुम्ही सगळ्यात. आता लवकरच तुम्हाला माहिती आहे की महापालिकेची निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये आपल्याकडे गटार काय असे असणार, पिण्याच्या पाण्याची सोय काय होणार, दवाखाना कुठे असणार, या सगळ्याचा निर्णय महापालिकेत होत असतो. तसंच आपला दवाखाना सुरू करणं हे सुद्धा आपल्याला काम इथे करायचं आहे. पण या दृष्टिकोनातून माननीय शिंदे साहेबांनी अनेक योजना केलेल्या आहेत. गेले अडीच तीन वर्ष महापालिकेमध्ये आपले लोकप्रतिनिधी नाही आहेत. तुम्ही पाहता की आपण घरामध्ये आपल्याकडे एखादी भाजी कापायची विळी असेल किंवा सुरी असेल किंवा एखादा मिक्सर असेल तर तो वापरला नाही तर काय होतो, गंजून जातो, खराब होतो. तसं महापालिकेचं काम गेले दोन अडीच वर्ष अधिकारी करत असतील तरी लोकप्रतिनिधींकडून केलं जात नाहीये. आणि म्हणून तुम्हाला तुमच्या मुलांना शाळा कशी असणार, तुमच्यासाठी हॉस्पिटल कसं असणार, रस्ते कसे असं येणार, या सगळ्या बाबतीत निर्णय या महापालिकेमध्ये होत असतात. आणि म्हणून परत एकदा निवडणुकीचं मतदान तुम्हाला जानेवारी महिन्यात करायचंय, जसं लोकसभा आणि विधानसभेला तुम्ही केलेलं आहे. माझी तुमच्याकडून एकच अपेक्षा आहे, तुम्ही एखाद्या डॉक्टरकडे जाता आणि बरे होता, मग बरे झाल्यावर तुम्ही त्या डॉक्टरकडे जाता का? नाही जात, मग आजारी असले कीच येता. पण ज्या वेळेला आपले उमेदवार आपण उभे करतो त्यावेळेला मात्र तुम्ही आधी बरे झाला असलात तरी सुद्धा आपल्या उमेदवारांच्या मदतीला जायचं आहे, अशी माझी तुमच्याकडून आश्वासन आणि मदत पाहिजे. त्याचबरोबर कुणीही जाहीर व्हायची आहे, पण कुणीही त्यावेळेला लग्न कार्य, कुठेतरी यात्रा असे कार्यक्रम करायचे नाही आहेत आणि प्रत्येकाने मतदान करायचंय. आणि आपली निशाणी माहिती आहे का तुम्हाला? निशाणी माहिती आहे तुम्हाला काय आहे ती? नाही, इथून सांगताय धनुष्यबाण म्हणून. धनुष्यबाण पाहिलंय का कधी? पाहिलंय? हा, एकदा यांना दाखवा धनुष्यबाण आणून आनंदजी, सगळ्यांना तपासायला लावा, नाही तर धनुष्यबाण समजून भलतीकडेच कुठेतरी मतदान करायच्या. त्याच्यातून ज्या चष्मेवाले आहेत त्यांनी चष्मा घेऊन जायचंय मतदानाला, नाही तर धनुष्यबाणाच्या ऐवजी दुसरंच काहीतरी दिसेल त्याला मतदान करून याल. तर धनुष्यबाणाची निशाणी याच्यापासून पुढे ह्याच्यावर लिहिलेली आहे शिवसेना पुणे शहर, त्याच्यावरती जे आहे ते धनुष्यबाण आहे, ते श्री रामचंद्रांचं धनुष्यबाण आहे, अर्जुनाचं धनुष्यबाण आहे. आणि त्या धनुष्यबाणाने आपल्याला दुष्ट मातलेल्या दैत्यांचा अशा पद्धतीने त्यांना धडा शिकवायचा आहे, तो मतपेटीतून शिकवायचा आहे. आणि म्हणून आज मी तुम्हाला इथे सांगेन की तुम्हाला प्रत्येकीला असं वाटतं ना की आपल्याला बक्षीस मिळावं म्हणून, मग ज्यांना ज्यांना वाटतं बक्षीस मिळावं त्यांनी हात वर करा जरा.
काही काही जणी हात वर करत नाही, त्यांना असं वाटतं आपण हात वर केला तर आपल्याला बक्षीस मिळेल की नाही म्हणून. काही जणी बघतायत दुसरे कुठली हात वर करतीये, मग तिने हात वर केल्यावर स्वतः हात वर करतायत. आणि काही जणी मनात म्हणतायत तिने हात वर केला का मग मी हात वर करणारच नाही. असं निवडणुकीत करायचं नाहीये, सगळ्यांनी धनुष्यबाणालाच द्यायचंय. तुम्हाला राग आला एखादीचा आणि म्हणून मग ती जाणारी धनुष्यबाणाकडे, मग ती धनुष्यबाणाकडे गेली म्हणून मी दुसरीकडे जाणार, तिने पिठलं केलंय म्हणून मी आज भाजी करणार, असं निवडणुकीत करून चालत नाही. हे मला तुम्हाला सांगायचंय. तुम्ही अनुभवी महिला पुरुष सगळेजण आहात आणि या दृष्टिकोनातून पुढच्या काळामध्ये आपलं जीवन बदलण्यासाठी ही निवडणूक फार महत्त्वाची आहे. तुमच्यासाठी आरोग्य शिबिर घेण्यासाठी सुद्धा तुम्ही सुरुवात केलेली आहे, जेणेकरून महिलांना महिलांना त्रास होत असेल तर त्या त्रासामध्ये सुद्धा सगळी औषधं मोफत मिळण्याचा त्रास होत असेल तर त्या त्रासामध्ये सुद्धा सगळी औषधं मोफत मिळण्याच्यासाठी सातत्याने आपला प्रयत्न जो आहे तो चाललेला आहे. तर इथे मला आपण प्रेमाने बोलावलं आणि कायमच मी येरवडा भागामध्ये येत असते आणि काही ना काही बातमी माहिती सगळी इकडून येत असते. तर तुम्ही सगळ्याजणी खूप छान दिसताय. घरी गेल्यावर जरी मिस्टरांनी सांगितलं नाही तरी मी तुम्हाला सांगते की तुम्ही छान छान दिसताय आणि इतक्या हसतमुख आणि इतक्या उत्साही बायका तुम्ही आहात, महिला आहात, कारण तुमचे इकडे भावाचं नावच आनंद भाऊ आहे. त्याच्यामुळे प्रत्येक वेळेला त्यांच्या कार्यक्रमाला आलं की तुम्ही उत्साहाने आलेले असता. सगळे व्यासपीठावरचे जे कार्यकर्ते आहेत प्रत्येकाची नावं जरी घेतली नाही तरी सुद्धा येरवड्यामध्ये आपली शक्ती वाढते, ताकद वाढते, ही फार चांगली गोष्ट आहे. तर मी तुमच्यापैकी प्रत्येकाचं अभिनंदन करते आणि माननीय एकनाथजी शिंदे यांनी जो भगवा झेंडा हाती घेतलेला आहे तो फडकत ठेवण्याच्या दृष्टीने आपण आई तुळजाभवानीला वंदन करून संकल्प करूया, अशा प्रकारची तुम्हाला विनंती करते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय भीम, जय maharashtra, जय भारत.
धन्यवाद ताई. आपण आपल्या मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी आम्हाला सर्वांना केलंय. कुठल्याही प्रकारची कार्यक्रमाची वेळ न दगडता मी सरळ आपण सर्वजण या ठिकाणी आतुरतेले आहोत अशा आम्ही ढोल ताशा पथकांचं वादन या ठिकाणी ज्या ज्या या मंडळांनी केलं मी त्या.
माता भगिनींनो, जे अण्णाभाऊ साठे रंगमंदिर झालंय, तसेच क्रांतीवीर लहुजी वस्तादच्या नावाने, साळव्यांच्या नावाने पुण्यातील पहिली लर्निंग स्कूल जी झालेली आहे, त्याचं जे आंदोलन सुरुवात झालं, कारण ती जागा फक्त पन्नास लाख रुपयाला सिम्बायोसिस महाविद्यालयाला दिली होती काँग्रेसच्या सरकारने. पण ताईच्या ताईंनी त्यावेळेस आंदोलनाला सुरुवात केली आणि वेळोवेळी म्हणजे एकदा आल्या परत आला असं नाही, ताई वेळोवेळी आल्या आणि त्या आंदोलनाला ताईंनी हातभार लावला, लिडिंग घेतलं. तसंच ताईंनी विधान परिषदेमध्ये लक्षवेधी सूचना मांडली आणि तो प्रश्न उपस्थित उपस्थित लावून आज तिथं डोलानी क्रांतीवीर लहुजी वस्ताद नावाची शाळा आणि अण्णाभाऊ साठेच्या नावाने जे आपण बघतो एअरपोर्ट रोडला, हे ताईंच्या मुळे झालेलं आहे. त्या त्यासाठी ताईंचं आपण सगळ्यांनी टाळ्या वाजून कौतुक करावं. जय हिंद.
धन्यवाद भाऊ. अतिशय महत्वाची आणि अतिशय महत्वाची बातमी अशी दिली की जो लढा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या लढ्यासाठी दिला तो त्याच्यामध्ये आपल्या नीलमताईंचा खूप मोठा वाटा आहे. आणि ताई धन्यवाद, संपूर्ण येरवडेकरांच्या वतीने आम्ही आपले धन्यवाद आणि आभार मानतो की आपण आम्हाला तो मोलाचा लढा दिला आणि त्या मोळ्याच्या लढ्यातून आम्हाला ती वास्तू मिळवून दिली. मी कुठल्याही प्रकारची वेळ न मागता या ठिकाणी जे पंचम पदार्थाचं म्हणजे पाचव्या क्रमांकाचं ढोल ताशा पथकाचं जे पारितोषिक झालेलं आहे त्या ढोल पथकाचं नाव मी या ठिकाणी सुघोषित करत आहे. शिवदर्शन ढोल ताशा पथक, क्रमांक पाचवा शिवदर्शन ढोल ताशा पथक. या पथकातील वादकांनी या ठिकाणी उपस्थित राहावं. या कार्यक्रमाच्या पूर्ण अतिथी आणि आपल्या सर्वांच्या भगिनी, आमच्या मार्गदर्शक नीलमताईजी गोरे यांच्या शुभ हस्ते या शिवदर्शन ढोल ताशा पथकातील सर्व वादकांना या ठिकाणी रोख रक्कम, मानचिन्ह आणि मानाची वस्त्र या ठिकाणी त्यांना देण्यात येत आहे, त्यांना देण्यात येत आहे. त्यांनी त्याचा स्वीकार करावा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. त्याच पद्धतीने चौथ्या क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी ज्यांना लाभलं आहे असे ढोल ताशा पथकाचे रुद्रशंभो ढोल ताशा पथक. चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस ज्यांना लाभलं आहे रुद्रशंभो ढोल ताशा पथक, या पथकातील सर्व वादकांना नम्रतेची विनंती, आपण या ठिकाणी उपस्थित राहावं. आपला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक रुद्रशंभो या ढोल ताशा पथकाला लाभलेलं आहे. कृपया लवकरात लवकर यावं, खूप वेळ झालेला आहे. त्याच पद्धतीने तिसऱ्या नंबरचं जे पारितोषिक लाभलेलं आहे ते श्री आरंभ ढोलताशा पथक. श्री आरंभ ढोलताशा पथक या पथकातील वादकांनी या ठिकाणी उपस्थित राहावं. श्री आरंभ ढोलताशा पथक आता या ठिकाणी रुद्रशंभो चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक त्यांना मिळत आहे. सर्व वादकांचं मनपूर्वक अभिनंदन. त्याच पद्धतीने श्री आरंभ तृतीय क्रमांकाचं बक्षीस ज्यांना लाभलं आहे श्री आरंभ ढोलताशा पथकातील सर्व वादकांचं आयोजकांच्या वतीने आनंद शेठजी गोयल यांच्या वतीने सर्व आयोजक वादकांचं मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत. आपल्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि पुढल्या वर्षी देखील या सोहळ्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं. तृतीय क्रमांक श्री आरंभ. त्याच पद्धतीने द्वितीय क्रमांकाचं ज्यांना पारितोषिक लाभलेलं आहे असे स्वरमुद्रा प्रतिष्ठान ढोल ताशा पथक स्वरमुद्रा. आता तृतीय क्रमांकाचं आपण या ठिकाणी पारितोषिक देत आहोत श्री आरंभ.
द्वितीय क्रमांक ज्यांना मिळाला आहे ते स्वरमुद्रा ढोल ताशा पथक, कृपया आपण या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित राहावं.
D J Asif.
स्वरमुद्रा द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आपण स्वीकारावं. आणि प्रथम क्रमांकाचं बक्षीस ज्यांना लाभलं असेल त्यांचं कृपया कुणी गेस करू शकतं का? मी वादकांना विनंती करतो. प्रथम क्रमांकाचं बक्षीस कोणाला लाभलं असेल कृपया कुणी गेस करू शकतं का? गेस करा. चला, प्रथम क्रमांकाचं पारितोषिक लाभलेलं आहे श्री ढोल ताशा पथक. या वादकातील कलाकारांना व पथकातील कलाकारांना मी कृपया नम्रतेशी विनंती करतो की कृपया आपण या ठिकाणी उपस्थित राहावं. श्री ढोल ताशा पथक या पथकातील सर्व वादकांना व वादकांच्या आमच्या मित्र आणि मैत्रिणींना या ठिकाणी मी या ठिकाणी आमंत्रित करतो. आपला इकडे सन्मान होत आहे. या कार्यक्रमाच्या या स्पर्धेचे आयोजक आनंद शेठजी गोयल आणि ज्यांच्या या कार्यक्रमांच्या शुभ हस्ते आमच्या नीलमताई गोरे आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते पुणे शहरातील नामांकित असं हे पथक आहे. या पथकाला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी मिळालेलं आहे. अशा या सर्व वादकांचं मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत. गणपती बाप्पा मंगल. त्याच पद्धतीने घरगुती घरगुती गणपती सजावट स्पर्धा, कुठल्याही स्पर्धा, पूजाताई काशीकर कृपया आपण मगाशी आला होता ताई, आपली क्षमा मागतो की ना आपल्या कार्यक्रमाच्या स्वरूपिणी आल्या नव्हत्या, त्याच्यामुळं मी पूजाताई काशीकर यांना विनंती करतो की आपलं या ठिकाणी पाचवा क्रमांकाचं पारितोषिक आपल्याला लागलेलं आहे, त्याचा स्वीकार करण्यासाठी कृपया आपण उपस्थित राहावं. पूजाताई काशीकर. त्याच पद्धतीने चतुर्थ क्रमांक ज्यांना लाभलेला आहे अशा स्मिताताई मालुसुरे, स्मिताताई मालुसुरे यांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. त्याच पद्धतीने आमच्या पूषाताई काशीकर यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. त्या पद्धतीने स्मिताताई मालुसरे ताई या, मालुसरे ताई या.
चतुर्थ क्रमांक चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक स्मिताताई मालुसुरे यांना या ठिकाणी देता येत आहे. त्याच्यानंतर तृतीय क्रमांक तृतीय क्रमांक Deepak Dhende
D J Ashish S K K K K K.
Deepak Dhende Jantanagar सादर केलेला देखावा महाकाली गुफा. या सर्व विजेत्यांचं आपण सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं. दीपक धेंडे यांचा देखील या ठिकाणी घरगुती सजावट गौरी गणपती यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. दीपक धेंडे तृतीय क्रमांक. तिसऱ्या नंबरचं पारितोषिक यांना मिळालेलं आहे. आपलं विजेत्यांचं स्वागत आयोजकांच्या वतीने. त्याच पद्धतीने द्वितीय क्रमांक राखीताई माछरे राखीताई माछरे यांचा देखील या ठिकाणी सादर केलेला देखावा होता गौरी रिद्धी सिद्धी भवन गौरी रिद्धी सिद्धी भवन राखीताई माछरे यांचा देखील या ठिकाणी गौरी गणपती घरगुती सजावट. मी राखीताई माछरे यांना विनंती करतो, ताई लवकरात लवकर या. दुसरा त्याच पद्धतीने.
आयोजकांच्या वतीने आनंद शेटजी गोयल व शिवसेना येरवडा प्रभाग गांधीनगर यांच्या वतीने आलेल्या सर्व पूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत. साई सिद्धी मित्रमंडळ साई सिद्धी मित्रमंडळ तृतीय क्रमांकाचं बक्षीस ज्यांना लाभलं आहे त्यांचं मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत. अध्यक्ष इजाज खान यांना देखील मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. च्या शुभ हस्ते या ठिकाणी त्यांचं पारितोषिक वितरण सोहळा होत आहे, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत. आणि द्वितीय क्रमांकाचं बक्षीस ज्यांना लाभलेलं भागातील नवज्योत मित्रमंडळ डायमंड चौक, नवज्योत मित्रमंडळ डायमंड चौक डायमंड चौक सादर केलेला देखावा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन व त्यांच्या किल्ल्यावर त्यांच्या ऐतिहासिक असलेले किल्ले, अध्यक्ष अभिजित भाऊ यांच्या किल्ल्यावर त्यांच्या ऐतिहासिक असलेले किल्ले, अध्यक्ष अभिजित भाऊ जाधव नवज्योत मित्र मंडळांचे. त्याच पद्धतीने प्रथम क्रमांकाचं ज्यांना गणेश उत्सवाचं पारितोषिक मिळालं आहे असे आमचे जनतानगर मित्र मंडळ येरवडा गावठाण येथील सादर केलेला देखावा जागतिक दर्जाचा प्राप्त झालेल्या बारा किल्ल्यांची माहिती छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित असलेल्या व त्यांनी आपल्या शौर्याची गाथा जेथे गाळली असे छत्रपती शिवाजी महाराज यांचा बारा किल्ल्यांचा देखावा ज्या मंडळांनी सादर केला व त्यांना प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालं असे जनतानगर मित्र मंडळाचे अध्यक्ष सनीजी पवार आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत. सर्व विजेत्यांचे मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत. त्याच पद्धतीने सर्व सहभागी मित्रमंडळांचे सहर्ष सहर्ष स्वागत. त्याच पद्धतीने सर्व जे सहभागी मित्रमंडळ आहेत त्या सर्वांचं या ठिकाणी आपल्याला पारितोषिक वितरण होणार आहे. तरी या ठिकाणी देऊन टाकले देऊन टाकले तरी सर्व आयोजकांच्या वतीने मी या ठिकाणी सर्वांना मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो आणि त्याच पद्धतीने सदर कार्यक्रमाच्या शुभेच्छा आपण सर्वांनी दिलेला आहे. मी ताईंना देखील विनंती करतो की ताई, अतिशय सुंदर असा दूरदर्शन योग ज्या व्यक्तीने घडवून आणला ते असे आमचे आनंदजी शेठ गोयल, आपण त्यांचा देखील आपल्या स्वहस्ते त्यांचा सन्मान करावा. मी ताईंना आमच्या सर्व येरवडेकर महिलांच्या वतीने विनंती करतो की ताई आपण आनंद व्हावो की ताई आपण आनंदजी शेठजी गोयल यांचा एक सन्मान करावा. धन्यवाद ताई. त्याच पद्धतीने या घरगुती गणपती गणपती सजावट आपण सर्व आयोजकांना नम्रतेने विनंती, आपण सर्वांनी स्थानापन्न व्हावं. पारितोषिक वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्याच पद्धतीने मी आपण या ठिकाणी सर्वजण आयोजकाच्या विनंतीला मान देऊन एका ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत. मी नीलमताईंना विनंती करतो की अवघा एक मिनिट आपली वेळेची उपस्थिती द्यावी आणि बोला एक मिनिट, बोला एक मिनिट. मी या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत, मी आनंदजी गोयल यांना विनंती करतो की आपण से आभार मानावेत.